सातत्याने वेगवेगळ्या घटनांवर उलटसुलट प्रतिक्रिया देणाऱ्या संजय राऊत यांना बहुतेक कावीळ झाली असावी, कारण त्यांना सर्वच घटना एकसारख्याच दिसतात, अशी टीका भाजपाचे नेते कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगलीत केली आहे. संजय राऊत यांना झालेल्या काविळीच्या माझ्याकडे औषध असून ते मी योग्य वेळी त्यांना देईन, असा टोलाही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी लगावला आहे.
ते संजय राऊतांना प्रत्येकच गोष्टीमध्ये छिद्र दिसतंय, न्यून दिसतंय, कमी दिसते आहे. तर त्यांची नजरच अशी कावीळ झाल्यानंतर माणसाला सगळं पिवळं दिसतं तशी झाली असेल तर त्याला कावीळ उतरणं हे औषध आहे आणि ते मला माहिती आहे काय औषध आहे ते. ते औषध मिळेपर्यंत ते असंच करत होते.
लवकरच औषध मिळेल त्यांना त्यावेळी.
चला. नाही, आता कसं आहे की जर ते लवकर मिळालं असतं तर एव्हाना मिळालं असतं ना.
एक दुसरं म्हणजे.